नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आत्ता आत्ता थोड्या वेळापूर्वी आपले मुख्यमंत्री, सॉरी माजी मुख्यमंत्री, काय म्हणू मला कळत नाही आहे, थोड्याच वेळात ते माजी मुख्यमंत्री होतील, तर एकनाथ शिंदे यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते काय बोलले हे आपण पाहूया. थोडक्यात या प्रेस कॉन्फरन्सचा सार सांगायचं तर जे होणार होतं तेच झालं. वाघाची शेळी झाली असं काही लोक म्हणत आहेत की आता एकनाथ शिंदे यांनी मान्य केले की मला मुख्यमंत्रीपद नको आहे, देवेंद्र फडणवीस किंवा अजून कोणीही भाजपचं मुख्यमंत्री होऊ शकतं असं त्यांनी नावं सांगितले नसले तरी ते असं म्हणतात की मी मोदी साहेबांशी फोनवर बोललो, त्यांना सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे, तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या. थोडक्यात महाराष्ट्राने गुजरात पुढे डोकं टेकवलेलं आहे हेच दिसत आहे. मला असं वाटतं की काहीही गरज नाही आहे नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये नेमकं काय होणार, मुख्यमंत्री कोण होणार, इथल्या जनतेने जो काय मॅन्डेट दिलेला आहे, जे काही आकडे आता दिसत आहेत, म्हणजे जे काय भाजपलाच इथे जास्त जागा मिळालेल्या दिसत आहेत, तर हे खूपच कॉमन होतं, सगळ्यांना हे कळत होतं की भाजपचंच मुख्यमंत्री होईल आणि त्यातल्या त्यात भाजपचा जो काही लोकांना माहीत असलेला चेहरा, म्हणजे चांगल्या अर्थाने किंवा वाईट अर्थाने, असं असतं ना की वाईट अर्थाने पण लोकांना चेहरा माहीत असतो की हा माणूस बाबा असंच आहे, तर तशा कशाही अर्थाने असू दे, माहीत असलेला एक चेहरा आहे देवेंद्र फडणवीस यांचा. तर आता थोडक्यात आपल्याला या प्रेस कॉन्फरन्सवरून हेच लक्षात येते की देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला होता. काल एकनाथ शिंदे यांनी राजीनामासुद्धा दिलेला आहे आपल्या पदाचा आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ संपतोय, म्हणजे आज कोण्या हालतीत मुख्यमंत्री नवीन बनणं हे अत्यंत आवश्यक आहे संविधानानुसार. ठीक आहे, तर आज तो संपलेला आहे. या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपले एकनाथ शिंदे काय काय बोलले ते पाहूया. मला नाही वाटत की इथून पुढे त्यांना फार बोलण्याचा चान्स मिळेल आणि त्यामुळे आज ते जे काय बोललेले आहे थोडक्यात बघूया. ते म्हणतात की मी खूप मोकळ्या मनाचा माणूस आहे <laughs> बरं, त्यामुळे मी काय मनात ठेवत नाही, मला काय राग बीग नसतो. चांगलं आहे, मोकळ्या मनाचा माणूस असला पाहिजे, प्रत्येक राजकारण्यांनी मोकळ्या मनाचा असलं पाहिजे. पण पुढे ते म्हणतात की मला कुठल्याही पदाचा मोह नाही आहे, मला माझ्या बहिणींनी लाडका भाऊ हे पद दिलेलं आहे, मी त्याच्यामध्ये खुश आहे. मला असं वाटतं की हे कुठेतरी डिफेंड करणं झालं की बाबा मी मुख्यमंत्री नाही झालो तरी तुम्ही हे लक्षात घ्या की मला त्यापेक्षा मोठा पद, मोठं बहुमान मिळालेलं आहे. आणि हे मिळालं म्हणजे काय, कोणी दिलं, तुम्ही स्वतःला म्हणून घेतलं लाडका भाऊ. लाडकी बहीण योजना काढली आणि तुम्ही सतत हे सांगत राहिलात की आम्ही लाडके भाऊ आहोत, आम्ही लाडके भाऊ आहोत, ते सावत्र भाऊ आहेत. तर हे जे स्वतःच स्वतःला लावून घेतलेलं आहे ते म्हणतात की मी लाडका भाऊ आहेच. चांगली गोष्ट आहे, असायला पाहिजे, लाडके भाऊ सगळ्यांनाच हवे असतात. परंतु जेव्हा भाऊ म्हणतो ना तेव्हा त्या भावाने बहिणीसाठी कशाहीसाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये उभं राहणं आवश्यक असतं, गरजेचं असतं. ते होतंय का बघूया पुढच्या 5 वर्षामध्ये हा लाडका भाऊ खरोखर किती बहिणींसाठी उभा राहतो हे पण पाहावं लागेल.
ते म्हणतात की आपण एवढं काम केलं, खूप काम केलं, काहीतरी कोटी कोटी त्यांनी नावं सांगितली, एवढा आम्ही खर्च केला वगैरे. तर तुम्ही खूप काम केलं हे खरोखर माहीतच आहे. परवाच्या दिवशी तुम्ही मागे एकदा सांगितलं पण की मी दिवसाला 10,000 फायलांवर सह्या करतो. तर 10,000 फाईलवर सह्या करायसाठी वाचायची गरजच नसते, म्हणजे डायरेक्ट पान पलटायचं सही करायची, पान पलटायचं सही करायची, म्हणजे इतक्या पण सह्या नाही होत, 10,000 शक्य नाही आहे एका दिवशी करणं. पण तरी म्हणजे खूप काम केलं तुम्ही, न वाचता फाईलवर सह्या केल्या हेही दिसतंय. तुम्ही महाराष्ट्राची तिजोरी खाली केलेली आहे, हे खूप मोठं काम आहे. महाराष्ट्रावर 70 वर्षामध्ये 2 लाख कोटीचं कर्ज होतं, या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राचं कर्ज 9 लाख कोटीवर गेलं. म्हणजे 2.7 लाख कुठे, 2.7 लाख कोटीचं कर्ज कुठे आणि 9 लाख कोटीचं कर्ज कुठे. म्हणजे ही गोष्ट 70 वर्षामध्ये झाली आणि ही गोष्ट यांनी या 10 वर्षामध्ये केली. तर हे खूप मोठं काम आहे. महाराष्ट्राची तिजोरी पूर्ण खिळखिळी खडखडीत झालेली आहे. 3 महिने झाले सरकारी कर्मचाऱ्यांना पगार नाही आहे अनेक ठिकाणच्या, आणि हे पण खूप मोठी कामगिरी आहे. पैसे पैसे करत होते ते आणि तुम्ही इकडे लाडक्या बहिणींना वाटत होते मतदान करण्यासाठी. आणि अजूनही खूप मोठं काम केलेलं आहे तुम्ही, ते म्हणजे महाराष्ट्र हा रेप बलात्काराच्या केसमध्ये महाराष्ट्र हा सगळ्यात टॉपला पोहोचला गेला. 5 वर्षामध्ये 13 लाख महिला महाराष्ट्रातल्या बेपत्ता झालेल्या गेल्या काही वर्षामध्ये या कार्यकाळामध्ये. त्यामुळे ही पण एक खूप मोठी कामगिरी आहे, अचिव्हमेंट जर त्यांना सांगायचं झालं तर. महाराष्ट्रातले 17 प्रकल्प मोठे मोठे गुजरातला गेलेले आहे. खूप मोठी कामगिरी आहे ही गुजरातसाठी, खूपच चांगली. म्हणजे ते तर टाळ्या वाजवत असतील आणि सत्कार करतील काही दिवसात गुजरात सरकार तुमचा, की तुम्ही इतके प्रकल्प गुजरातला जाऊ दिलेत. महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांचा हातातला रोजगार असा गुजरातच्या तरुणांच्या हातामध्ये तुम्ही सुपूर्द केला, त्याबद्दल गुजरात सरकार नक्कीच तुमचं अभिनंदन करेल. आणि ही पण खूप मोठी कामगिरी आहे. जसं की ते आजच म्हणाले की आपण खूप मोठ्या मोठ्या कामगिरी केलेल्या आहे, म्हणून मला असं वाटतं की हे आपण इथं नोंदवलं पाहिजे आजच्या दिवशी, जेव्हा की त्यांचा शेवटचा आजचा दिवस आहे, त्या दिवशी आपण हेही त्यांना सांगितलं पाहिजे. आणि निश्चितच मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काही चांगली कामं केलीच असणार आहेत, ती प्रत्येकानेच करायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही पगार घेता, त्याच्यासाठीच तुम्हाला सगळा सिक्युरिटी, स्टाफ, गाड्या, घर हे कशासाठी मिळतं, तर मुख्यमंत्री म्हणून जे काम करायला पाहिजे त्याच्यासाठी. आता त्याच्यापैकी तुम्ही हे काय केलं हे पण पाहिलंय आणि जे काही चांगले कामं केले असतील तर ते त्याच्यासाठी तुमचे धन्यवाद. पण हे जे काही मी आता नोंदवलेलं आहे त्याच्यासाठी पण गुजरात तुम्हाला धन्यवाद देईल, मी नाही देऊ शकत. त्यानंतर एक त्यांनी शेर म्हणलेला आहे सगळ्यात शेवटी, तो पण बघूया. ते म्हणतात, अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो सारा आसमान बाकी है. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला फक्त अदानीची आठवण आली. मला असं झालं की आता मुठ्ठीभरच जमीन मुंबईची तुम्ही आता अदानीला दिलेली आहे धारावीमधली, अभी सारा आसमान देना बाकी है क्या? आणि जर असं होणार असेल तर महाराष्ट्रातली जनता हे होऊ देणार आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री तिथे कोणीही होवो. हे जे दोन ओळी त्यांनी म्हणलेल्या त्या कोणासाठी होत्या? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते.